कारण पूरण-पोळीचा निवद दाखवणं गरजेचं काम आहे. देव जेवला म्हणायचं. भक्ती तेवढी असल्याशिवाय काय, तेव्हा तत्व लागतं, भावना लागती.
तर मित्रांनो, बकरी सापडली मला. काय ना लय आतमध्ये बकरी आणले ते.
लय आतमध्ये म्हणजे काय गवत खायला आणली. पण ह्या बघ पाऊस कसा लागलाय. पावसाचं एक आमदा काय फिरलंय पाहणं.
लय फिरले ना.
तर पावसाचं म्हणावं फिरलं तर समाजातच फिरलं या. माणसंच नीट वागाना देवाने ज्ञान देऊन.
कधी यायला लागला?
हा,
कधी पाऊस यायला लागला? हिवाळ्यात पाऊस.
आणि कधी म्हणजे पाऊस म्हणजे आता पावसाचा दिवस आहेत काही. हा, आता हे बाहेर राहणाऱ्या लोकांचं लय हाल ना, बरं का? बाहेर राहणाऱ्या लोकांचं लय हाल. काय झालं, देवाने मज ज्ञान दिलं पण माणसं काय सुंबरावर राहिली नाही. तर जुनी माणसं काहीतरी चांगली असल्यामुळं चांगलं दिवस गेलं. आताचा समाज म्हणजे काय झालं, व्यवस्थित राहना, व्यवस्थित वागाना, देवाधर्माला सांभाळीना.
मग काय.
ज्योती म्हणतो मी म्हणतो, गर्व लय झाला. पहिला गर्व नव्हता लोकाला, कांद्या कोण चुकलं तर गावात बैठक राहायची, न्याय राहायची, म्हणजे मिटायचं भांडण. आता ज्योतिच म्हणतो मी भारी. अरे कशाचं भारी, 4 दिवस जगणं आलं या, कशाचं भारी येतो.
हम्म.
पहिला 100, 110, 90 वर्ष जगायचा माणूस, आता काय 60 लय झालं. काय काय तर 50 बघिना, 40 बघिना, कारण गर्व लय झाला. तर मित्रांनो चांगलं राहा, चांगलं वागा. परमेश्वर एक दिवस आपल्यासाठी आहे. त्यामुळे खायला चिवडा आणलाय, आता पावसात खातो, या खायला.
तर नमस्कार मित्रांनो, आता वाड्यावर निघालोय. लोणावळ्यामध्ये आहे. सकाळचे 9 वाजलेत. आज रविवार आहे, तर वर्क फ्रॉम होम असल्यामुळं आता म्हणलं कोकणातूनच करावं. आपल्या वाड्याच्या जवळ एक मित्राचा फार्म हाऊस आहे, तिथूनच वर्क फ्रॉम होम करावं म्हटलं. त्याच्यामुळे आता निघालोय वाड्यावरती. सकाळी 6:30 वाजता निघालो होतो मी. लवकर निघायचं होतं, पण दररोज नाईट शिफ्टची सवय असल्यामुळे रात्री काही झोपच लागली नाही. तर आता मी नवीन चॅनल ओपन केलं दुसरा एक, भटकंती तर आहेच, पण दुसरा भटकंती ब्लॉग म्हणून एक नवीन क्रिएट केलाय. त्याच्यावरती आपले डेली ब्लॉग वगैरे काय असतील तर ते येतील. तर तुम्ही नक्की सपोर्ट करा, फॉलो करा. तर आता लोणावळ्याच्या पुढे आणि खंडाळ्याच्या पाठीमागे थांबलोय. पुढे गेल्यावर घाट चालू होईल आता.
हे पहा, रस्त्याने आता बकरी चालल्यात. तर आता हे पहा, रविवार असल्यामुळे सगळे बाईक रायडर आलेले आहेत. रविवार असला ना लोणावळ्याला सगळे बाईक रायडर येतात. निंजा, हायबुसा सगळं पाहायला भेटतं तुम्हाला. जी बाईक पाहिजे ती तुम्हाला संडेला बघायला भेटेल लोणावळ्याला आल्यानंतर. हे पहा, खाली खोपोली आहे. खोपोलीवरून जायचंय आपल्याला, ह्या डोंगराच्या पलीकडून जायचंय. हे पहा, धुकं कसं आहे. अजून तर थंडी यायची आहे, थंडी आल्यावर तर एक नंबर. हे पहा, जशी आपली मेंढर ट्रक मध्ये भरून गेली तशी आता सगळे ट्रकने भरून जात नाही, तर काही जण चालत जातात. म्हणजे ज्यांची जशी सोय असेल तसा प्रत्येक जण जातो. आता पहा, चालत चाललेत. असं सगळं ट्रॅफिक क्रॉस करत जावं लागतं. काही गाड्यावाले एवढे फास्ट गाड्या ताणतात, सगळ्या गोष्टींना फेस करत जावं लागतं चालत चालत चालत. आणि दररोज 15-20 किलोमीटर चालावं लागतं. आता काही बकरी लंगतात बघा याच्यात, काय लंगत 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 सगळ्यावर लक्ष ठेवत सगळ्यांना घेऊन जावं लागतं चालत. एवढं ट्रॅफिक जॅम होतं, काही लोक शिव्या देतात, बोलतात कसल्या ट्रॅफिक बकरे रस्त्याने ट्रॅफिक जॅम केले सगळं. काही लोक सपोर्ट करतात, कारण सगळं रस्ता पॅक होऊन जातो ना. त्याच्यामुळं आपण काय करतो, ट्रकने भरून घेऊन जातो. 5-6 तास जातात आपले, पण डोक्याला टेन्शन राहत नाही. हे पाहता, हे दुसरं खांड आले, पहिल्यामुळे एवढं ट्रॅफिक झालंय.
आता हे दुसरं आलंय. अजून पाठीमागं 3-4 खंड आहेत. एकदा यांना हायवे क्रॉस करेपर्यंत असा त्रास असतो थोडस. रस्ता रस्ता सोडून खाली गेले रानात की मग काही टेन्शन नाही. ते पण बिचारे वर्षातून वर्षातून एकदा येतात रस्त्याला. हा पहा लोणावळ्याचा एक्सप्रेस वे आहे. तुम्ही सगळ्यांनी तर पाहिला. आणि इकडे नवीन हायवेचं काम चालू आहे. तो डायरेक्ट 8 का 10 किलोमीटरचा बोगद्यातून जाणार आहे अंडरग्राऊंड. संडे असल्यामुळं पहा सगळे कसे फिरायला आले. आपलं तर काय वाड्यामुळं फिरणंच आहे. वातावरण एकदम फर्स्ट क्लास झालेलं आहे मित्रांनो. हा जो आहे जुना घाट आहे पाठीमागून गेलेला आणि तिकडून खालून नवीन घाट गेलाय. नवीन पण दाखवतो तुम्हाला. हे पहा, आता दिसतोय ना खाली तो डायरेक्ट मुंबई पुणे मुंबई एक्सप्रेस वे.
तर मित्रांनो, ह्या का हे कडी पठार बसलं भांड हे.
कोटमा.
तर हे कोटमा आमच्या संघ असतोच. तेव्हा ही पाच पानं गट उठवायला लागतात आणि देवाचा गट ह्यो मसोडचा, कारण तो दिवाळीच्या नंतर लक्ष्मीपूजन झालं की दुसऱ्या दिवशी तो आम्हाला, त्याला आम्ही गट म्हणतो, तो गट बसवावा लागतो. तेव्हा आज त्यांचा 12 दिवस झालं. आज 12व्या दिवशी त्यांना देव उठवायचं, पुरणपोळ्याचा निवेद त्यांना दाखवायचा. आणि हे चांदीचा देव बघा आमचं खंडोबाचा पण चांदीचा देव बसवलाय, कारण सोन्याची जेजुरी म्हणल्या जाते त्यांना. काय सोन्याची जेजुरी. आता हे गट उठल्यावर नारळ बिरळ त्यांना फोडायचा, पोळीचा नैवेद्य दाखवायचा, कारण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणं गरजेचं काम आहे. देव जेवला म्हणायचं. भक्ती तेवढी असल्याशिवाय काय, देव तत्व लागतं, भावना लागती. सर्व गोष्टी जर असतील तर ते सर्व गोष्टी समाधानी चालतात त्या. कारण एवढं राणा वाहनात राहतो आम्ही तरी पण इचू काटा नाही, काय नाही, तसलं काय नाही.
चला उठवायचा मग.
हा आता उठवायचा.
नमस्कार मित्रांनो, नानाला तहान लागले, आलोय पाणी घेऊन. बकरी भेटणार आपल्याला कुठे आहेत? बकऱ्यांच्या शोधात शोधात चाललोय आता. पाऊस यायला लागलाय दुपारचाच.
कुठं बकरी आहेत आपली? इकडं कुठं तरी बकरी आहेत.